वाह, किती छान दिसतोय ना. दिसतच नाही तर गुणांनीही तो तितकाच छान आहे. अगदी टेस्टी, हेल्दी, स्वादिष्ट आणि पौष्टिक असा हलवा आणि लाडू या दोन्ही पॅटर्नमध्ये खाता येणारा हा कुठला पदार्थ आहे, चला बघूयात.
आजीज रेसिपीजमधली आजची रेसिपी ना खूप स्पेशल आहे आणि खूप छान. पहिली गोष्ट म्हणजे ती एक पारंपरिक रेसिपी आहे. दुसरं म्हणजे ती अतिशय पौष्टिक आणि हेल्दी रेसिपी आहे. आणि तिसरं म्हणजे ती विशेष करून हिवाळ्याच्या दिवसात खाण्याची रेसिपी आहे. आपल्याकडे ती कधी कधी बाळंतिणींसाठी केली जाते, पण तशी तर सगळ्यांनीच खाण्याची अशी रेसिपी आहे. एरवी आपल्याला मेथी आणि हलीम ह्या गोष्टी स्वतंत्रपणे खायला तितकी मजा येत नाही, पण म्हणूनच आपल्या गळी हे उतरवण्यासाठी अगदी छान बनवलेला आहे तो म्हणजे हलीम मेथीचा हलवा. खूप टेस्टी, खूप पौष्टिक आणि झटपट होतो. चला बनवूयात हलीम मेथी हलवा. चला तर मग यासाठी लागणारे इन्ग्रेडियंट्स आहेत.
तर सगळ्यात आधी शंभर ग्रॅम मेथी आपण भिजवून घ्यायची आहे. ओव्हरनाईट भिजवायची आहे. संपूर्ण रात्र भिजल्यानंतर त्याला दुसऱ्या दिवशी आपण जसे मूग बांधून ठेवतो कपड्यामध्ये तसे बांधून ठेवायचे, जेणेकरून त्याला छानपैकी मोड येतील. असे स्प्राउटेड शंभर ग्रॅम मेथी हे आपल्यासाठी खूप चांगलं आहे, कारण रक्तातले कोलेस्ट्रॉलची पातळी, साखरेची पातळी आणि हार्मोन लेवल संतुलित राखलं जातं. आता हे ज्या पाण्यामध्ये आपण भिजवलेले होते ना ते पाणी आपण बाजूला ठेवून द्यायचं आहे फ्रीजमध्ये. तब्बल एक ग्लासभर पाणी असेल आणि याच पाण्यात आपल्याला शिजवायचे आहेत. हलवा म्हटल्यानंतर गोडासाठी आपल्याला गूळ वापरायचा आहे. ह्यात आपण पाऊण किलो गूळ वापरणार आहोत, साखर वापरणार नाही आहोत. पाव किलो साजूक तूप घ्यायचं आहे, पन्नास ग्रॅम डिंक घ्यायचं आहे. दुसरा महत्त्वाचा इन्ग्रेडियंट म्हणजे पन्नास ग्रॅम हलीम. हलीमच्या बियांमध्ये लोह, कॅल्शियम आणि जीवनसत्व क मिळतो, त्यामुळे हे आपल्यासाठी खूप उपयुक्त आहे. त्यानंतर घ्यायचे आहे पंचवीस ते तीस ग्रॅम खसखस, चवीपुरता वेलची पावडर, शंभर ग्रॅम सीडलेस काळ्या मनुका, शंभर ग्रॅम काजू, शंभर ग्रॅम बदाम, हे तुम्ही तुमच्या आवडीच्या प्रमाणात घेऊ शकता. ड्रायफ्रूट, एक मोठा नारळ आणि पाव किलो सुकं खोबरं. या सगळ्या हेल्दी इन्ग्रेडियंटपासून आपली रेसिपी किती हेल्दी, स्वादिष्ट होणार आहे ह्याचा तुम्ही अंदाज करू शकताच. त्यासाठी सुरुवात करूया रेसिपी करायला. सगळ्यात आधी कुकरमध्ये आपण हे स्प्राउटेड शंभर ग्रॅम मेथी आहे ती टाकायची आहे. ती ज्या पाण्यात भिजवली होती ते पाणी आपण बाजूला ठेवलेलं त्यात हे शिजवायचे, जेणेकरून आपल्याला सगळी जीवनसत्व मिळतील. आणि आता ह्याला असे भिजते ठेवायचे आणि लीड लावून घ्यायची आणि तीन शिट्ट्या घ्यायच्या आहेत. एकदा का तीन शिट्ट्या आल्या, आता ह्याला निवू देऊयात आणि आपण तोपर्यंत आपला सुकं खोबरं जे आहे ते अशा पद्धतीत खिसून घ्यायचं आहे. आणि त्यासोबतच ओला नारळ जो आहे, एक मोठा नारळ आहे तो आपण खाऊन घ्यायचा आहे. तब्बल एक मोठा बाउलभर छानपैकी ओला नारळाचा खीस होतो. कुकर निवलेला आहे. आता बघूयात मेथी दाणा कसा शिजलाय. एक पिंच करून बघायचं आहे कसं शिजलंय ते. वा, व्यवस्थित शिजलेलं दिसतंय. आता आपण घ्यायचं एक मोठं जाडबुडाचं भांडं, नॉनस्टिक असलं तरीही चालेल. गॅसवर ठेवायचं आहे. मध्यम गॅसवर ठेवलेलं असताना त्यामध्ये शिजलेला मेथी दाणा पाण्यासहित टाकायचा आहे आणि याला चालवत राहायचं आहे, म्हणजे ढवळत राहायचं आहे.
आता यात टाकायचं आहे गूळ. पाऊण किलो गूळ घेतलेला आहे आपण, बारीक खिसून घेतला थोडासा तरीही चालतो. असंही गरम झाल्यावरती तो आपोआप वितळतो आणि सगळ्या गोष्टी एकजीव होत जातात, शिजत जातात जसजसं तसतसा गूळ वितळायला लागतो. आता ह्यात टाकायचं आहे पन्नास ग्रॅम डिंक. आता हे सगळं एकजीव करत राहायचंय, चालवत राहायचंय, गॅस मोठा ठेवायचा नाहीये, मध्यम आचेवरतीच हे करत राहायचंय. आता ह्या स्टेजला एकदा का हा गूळ थोडा वितळायला लागला की आपण ह्यामध्ये खोबरं आणि ओल्या नारळाचा चव ह्या दोन्ही गोष्टी टाकायच्या, जेणेकरून हे जे पाणी सुटतं ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये हे सगळं शोषून घेतलं जातं आणि छान हा पदार्थ शिजतो. बघा तुम्हाला दिसेल की यात पाणी सुटतंय. हे चालवत राहायचंय, मीडियम गॅसवरती हे करत राहायचंय, मोठा गॅस ठेवायचा नाहीये. व्यवस्थित चालवल्यानंतर हे सगळं जे मिश्रण आहे ते ह्या पाण्यामध्ये छानपैकी एकजीव होतं, शिजण्याची प्रोसेस चालू राहते आणि हा व्यवस्थित शिजला की एक दहा ते पंधरा मिनिटांमध्ये तुम्हाला दिसेल की हे पाणी आटलेलं आहे आणि हा असा मस्तपैकी ड्राय झालेला आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला ह्यामध्ये इतर जिन्नस टाकायचे आहेत. पहिलं म्हणजे आपण ड्रायफ्रूट टाकून घ्यायचे आहेत, काजू बदाम खसखस टाकायची आहे. त्यानंतर चवीसाठी आपण वेलची पावडर टाकायची आहे. एकजीव करत राहायचं आहे, काळ्या मनुका टाकून घ्यायच्या आहेत. आता ह्या स्टेजला सगळ्यात उशिराने आपण टाकत आहोत यात पाव किलो साजूक तूप, कारण ह्यामुळे ह्या हलव्याला अगदी छान असा ग्लेज येणार आहे, शाईन येणार आहे, ती यावी यासाठी आपण हे सगळ्यात उशिराने टाकलाय. आणि सगळ्यात शेवटी सगळ्यात महत्त्वाचा असा इन्ग्रेडियंट तो म्हणजे हलीम. हा जर आपण आधी पाणी सुटलेलं असताना त्यात टाकला तर सब्जाच्या बीला जसं बुळबुळीतपणा येतो तसा या हलीमला येतो. हा हलवा आपल्याला बुळबुळीत करायचा नाही, तो छान झाला पाहिजे, मस्त घट्टसर आणि स्वादिष्ट व्हायला पाहिजे. बघा किती छान झालाय, किती सुंदर ग्लेज आलाय. तयार आहे आपला अगदी चविष्ट, पौष्टिक आणि स्वादिष्ट असा हलवा, जो तुम्ही हलवा आणि लाडू या दोन्ही पॅटर्नमध्ये खाऊ शकता. पण आता टेस्ट कशी आहे ते बघूयात, चला.
हलीम मेथी हलवा इतका छान वास आहे, सुगंध आहे, खूप छान झाला असणार नक्कीच. हम्म, म्हणजे खरं सांगू का, तुम्ही इमॅजिनही करू शकत नाही की कडवट मेथी आणि लिपलिपीत हलीमपासून इतका छान एखादा पदार्थ होऊ शकतो. या हिवाळ्यामध्ये हा नक्की ट्राय करून बघा. तुम्ही हा असाही खाऊ शकता किंवा अशा पद्धतीत तुम्ही लाडूही करू शकता. रोज एक लाडू जरी सकाळी खाल्लात ना, it's really really good for your health. तो नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसहित पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. मस्त. मस्त.